गंभीर गुन्ह्यात शिक्षा भोगत असलेल्या कैद्याकडून कारागृह अधीक्षकांच्या खाजगी गाडीची धुलाई. बीडच्या जिल्हा कारागृहात नेमकं चाललंय तरी काय? बीडच्या जिल्हा कारागृहात नेमकं चाललंय तरी काय असा प्रश्न हा व्हिडिओ पाहून पडलेला आहे. कारण याच कारागृहात कारागृह अधीक्षक पॅट्रस गायकवाड यांचे खाजगी वाहन एका कैद्याकडून धुतलं जात असल्याचं समोर आलेलं आहे. सचिन कृष्णार्थ कदम हा कैदी एका गंभीर गुन्ह्यात 10 वर्षांची जिल्हा कारागृहात शिक्षा भोगतो आहे आणि याच कैद्याकडून कारागृह अधीक्षकांची खाजगी गाडी धुतली जाते आहे. शिवाय हा कैदी कारागृहाच्या परिसरात मुक्त संचार देखील करत असल्याचं या व्हिडिओमधून दिसत आहे. RTO विभागाकडून घेतलेल्या माहितीनुसार MH 27 BV 9517 ही गाडी कारागृह अधीक्षक पेट्रस गायकवाड यांच्या मालकीची आहे. 2021मध्ये या कारचा इन्शुरन्स संपलेला असताना देखील ही गाडी रस्त्यावर फिरते आहे आणि हीच खाजगी गाडी या कैद्याकडून धुवून घेतली जाते आहे. बूट पॉलिश, भांडी घासणे, कपडे धुवून घेणे असे वैयक्तिक कामं कैद्याकडून कारागृह अधीक्षक करून घेत असल्याची माहिती कारागृहातील सूत्रांकडून मिळाली आहे. 2 दिवसांपूर्वी कारागृह परिसरातील मोठमोठ्या झाडांची कत्तल केल्यामुळे गायकवाड वादात सापडले आहेत. या प्रकरणाचा विभागीय कारागृह उपमहानिरीक्षकांकडून आढावा घेण्यात आला आहे. आता त्यानंतर हा प्रकार समोर आला आहे. Bureau report, SBN Marathi, Beed.